तर चला, आजच्या चर्चेला सुरुवात करूया. विषय आहे आपल्या घरातल्या PowerBackupचा, म्हणजे इन्व्हर्टरचा. आपल्या सगळ्यांच्याच घरी तो असतो, पण अनेकदा लाईट गेल्यावर कळतं की त्याच्याही काही मर्यादा आहेत. आज आपण याच पारंपरिक इन्व्हर्टरच्या पलीकडे जाऊन नवीन तंत्रज्ञान काय पर्याय आणतंय यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या माहितीमध्ये PuREPowerHome नावाच्या एका आधुनिक उत्पादनाची माहिती आहे. आज आपण त्याची तुलना आपल्या पारंपरिक, म्हणजे त्या लेड ॲसिड बॅटरीवाल्या इन्व्हर्टरशी करणार आहोत. उद्देश हा आहे की या दोन प्रणालींमधला नेमका फरक काय आहे हे जाहिरातीच्या पलीकडे जाऊन समजून घ्यायचं आहे. आणि सुरुवात एका अगदी रोजच्या अनुभवातून करूया. लाईट गेल्यावर घरातले दिवे, पंखे सुरू होतात, पण AC, गिझर किंवा पाण्याची मोटार सुरू करायचा प्रयत्न केला की इन्व्हर्टर बंद पडतो. असं का होतं? यामागचं मूळ कारण काय आहे?
हाच तर सगळ्या समस्येचा केंद्रबिंदू आहे. याचं कारण आहे ना, ते पारंपरिक इन्व्हर्टर आणि लेड ॲसिड बॅटरीच्या मूळ रचनेतच दडलेलं आहे. ही सिस्टम हाय सर्ज लोड हाताळण्यासाठी बनवलेली नसते.
हाय सर्ज लोड म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर AC किंवा मोटारसारखी उपकरणं जेव्हा सुरू होतात, तेव्हा ती पहिल्या काही क्षणांसाठी नेहमीपेक्षा दुप्पट किंवा तिप्पट वीज खेचतात. या अचानक वाढलेल्या मागणीला सर्ज लोड म्हणतात. आणि ही ताकद पुरवणं जुन्या बॅटरींना जमत नाही.
म्हणजे बॅटरीमध्ये वीज असून सुद्धा ती एकाच वेळी वेगाने बाहेर काढता येत नाही, असा काहीसा प्रकार आहे का?
अगदी बरोबर. आणि स्रोतांमधली माहिती हेच सांगतेय की याच कारणामुळे लोकांना मोठी उपकरणं चालवण्यासाठी नाईलाजाने डिझेल जनरेटरचा पर्याय निवडावा लागतो.
हो, जे केवळ महाग नाही तर खूप त्रासदायक पण आहे.
हो, महाग आणि प्रदूषणकारी सुद्धा.
ठीक आहे, तर मग ह्या जुन्या सिस्टीममध्ये नक्की काय चुकतंय? फक्त मोठी उपकरणं चालत नाहीत एवढीच समस्या आहे की आणखी काही आहे? कारण स्रोतांमध्ये एका चित्रात तर अनेक बॅटऱ्या, वायरींचं जाळं आणि वेगवेगळी उपकरणं असा सगळा पसारा दिसतोय.
तो पसारा ही दुसरी मोठी समस्या आहे. स्रोतानुसार पाहिलं तर या पारंपरिक सिस्टीमच्या काही मुख्य व्यावहारिक अडचणी आहेत. पहिली अडचण म्हणजे जागा आणि सौंदर्य. या सिस्टीम खूप मोठ्या आणि अवजड असतात, की नाही?
हो, खूपच.
त्यांचं वजन साधारणपणे 125 किलो ते 800 किलोपर्यंत असू शकतं. त्यामुळे त्यांना लावण्यासाठी घरात एक स्वतंत्र बॅटरी रूम लागते. आणि गंमत म्हणजे या बॅटरी व्यवस्थित काम कराव्यात म्हणून ती खोली थंड म्हणजे एअर कंडिशन ठेवावी लागते.
काय सांगताय? म्हणजे बॅटरी सांभाळण्यासाठी सुद्धा AC लावायचा? हे तर अजब आहे. पण इतकं असूनही आज 90%पेक्षा जास्त घरांमध्ये पारंपरिक इन्व्हर्टरच दिसतात. मग सुरुवातीच्या जास्त किमतीव्यतिरिक्त असं कोणतं कारण आहे की लोक अजूनही जुन्या तंत्रज्ञानाला प्राधान्य देतात? किंवा छोट्या घरासाठी जिथे फक्त लाईट आणि पंखे चालवायचे आहेत, तिथे आजही जुनी सिस्टम जास्त व्यावहारिक ठरते का?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलात. या पारंपरिक सिस्टमचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे त्यांची सुरुवातीची किंमत.
ती तुलनेनं खूप कमी असते. जर तुमची गरज फक्त काही दिवे आणि पंखे चालवण्यापुरती मर्यादित असेल, तर कमी बजेटमध्ये हा एक सोपा उपाय वाटतो.
बरोबर.
पण इथेच लोक एक मोठी गोष्ट विसरतात, ती म्हणजे टोटल कॉस्ट ऑफ ओनरशिप, म्हणजे वापराचा एकूण खर्च.
म्हणजे सुरुवातीला स्वस्त वाटणारी गोष्ट पुढे जाऊन महागात पडते.
नक्कीच. याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे वारंवार होणारा खर्च. या सिस्टीममध्ये वापरल्या जाणाऱ्या लेड ॲसिड बॅटरीचं आयुष्य कमी असतं. दर 3 ते 5 वर्षांनी त्या बदलाव्या लागतात, ज्यामुळे एक मोठा खर्च वेळोवेळी उभा राहतो.
हो, हा अनुभव आहे.
आणि दुसरं तितकंच महत्वाचं कारण म्हणजे यांची अकार्यक्षमता.
अकार्यक्षमता म्हणजे वीज वाया जाते असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो, यांची राऊंड ट्रिप एफिशियन्सी फक्त 80 ते 85% असते.
फक्त 80 ते 85%?
हो, याचा अर्थ तुम्ही ग्रीडमधून 100 युनिट वीज घेऊन बॅटरी चार्ज केली, तर ती वापरताना तुम्हाला फक्त 80 ते 85 युनिट वीज परत मिळते.
बापरे!
उरलेली 15-20% ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात वाया जाते. याचं कारण लेड ॲसिड बॅटरी चार्ज होताना किंवा वीज पुरवताना गरम होतात. त्यामुळे तुम्ही वीज बिलाचे पैसे 100 युनिटचे भरता, पण वापर मात्र कमी ऊर्जेचा करता.
म्हणजे नकळतपणे आपण 15-20% विजेचे पैसे जास्तच भरत असतो. इथेच PuREPowerHome हे उत्पादन वेगळं ठरतं असं दिसतंय. स्रोतांमध्ये याला ऑल इन वन सोल्युशन म्हटलं आहे. याचा नेमका अर्थ काय? कारण याचं जे चित्र आहे ते जुन्या सिस्टमच्या अगदी विरुद्ध आहे. एकच पांढऱ्या रंगाची आकर्षक आणि भिंतीवर लावलेली कॉम्पॅक्ट मशीन दिसतेय.
हो, ऑल इन वन ही संकल्पनाच या उत्पादनाचा मुख्य गाभा आहे. याचा अर्थ यात इन्व्हर्टर, बॅटरी आणि स्मार्ट कंट्रोल सिस्टम हे सगळं एकाच युनिटमध्ये एकत्रित केलेलं आहे.
अच्छा, सगळं एकाच बॉक्समध्ये.
अगदी. यामुळे वायरिंगचं जाळं, वेगवेगळी उपकरणं आणि तो सगळा पसारा पूर्णपणे टाळता येतो. हे दिसायला एक आधुनिक उपकरणासारखं आहे, चालताना अजिबात आवाज करत नाही.
आणि वजन?
आणि याचं वजन पारंपरिक सिस्टमच्या तुलनेत खूपच कमी, म्हणजे फक्त 30 ते 200 किलो आहे. त्यामुळे याला स्वतंत्र खोली लागत नाही, हे घरात कुठेही लावता येतं.
म्हणजे जागेची आणि डोळ्यांना होणाऱ्या त्रासाची सुटका. पण दिसण्यापलीकडे कामगिरीच्या बाबतीत काय? आपण सुरुवातीला बोललो त्या सर्ज लोडची समस्या ही सिस्टीम सोडवते का?
नक्कीच. कामगिरीच्या बाबतीत यात जमीन अस्मानाचा फरक आहे. ही सिस्टीम दुप्पट म्हणजे 2X surge load हाताळू शकते.
दुप्पट?
हो, त्यामुळे AC, lift, गिझर यांसारखी मोठी उपकरणं यावर सहज चालतात. आणि यामागे तंत्रज्ञानातला फरक आहे. यात लिथियम आयन बॅटरी वापरल्या जातात, ज्या लेड ॲसिड बॅटरीच्या तुलनेत खूप वेगाने ऊर्जा देऊ शकतात.
आणि कार्यक्षमतेचं काय?
तिथेही इतकाच फरक आहे का?
तिथे तर अजून मोठा फरक आहे. PuREPower Homeची राऊंड ट्रिप एफिशियन्सी तब्बल 97% आहे.
97% म्हणजे फक्त 3% लॉस?
हो, आणि हा इतका मोठा फरक आहे कारण जसं मी म्हणाले, यात लिथियम बॅटरी आहेत. लिथियम बॅटरीमध्ये अंतर्गत प्रतिरोध खूप कमी असतो, त्यामुळे चार्जिंग डिस्चार्जिंगमध्ये ऊर्जा उष्णतेच्या रूपात वाया जात नाही.
म्हणजे आपण जेवढी वीज भरतो जवळजवळ तेवढीच आपल्याला परत मिळते. तो 15-20 टक्क्याचा अपव्यय इथे थांबतो.
अगदी.
वा. आणि अजून एक गोष्ट, माझ्या घरी जुना इन्व्हर्टर आहे आणि लाईट गेल्यावर वायफाय राउटर बंद पडून परत सुरू व्हायला जो वेळ लागतो तो खूप त्रासदायक असतो. तुम्ही म्हणालात की यात इन्स्टंट स्विचओव्हर आहे, म्हणजे तो अनुभव इथे येणार नाही, बरोबर?
अगदी बरोबर. ही सिस्टम ऑनलाईन आहे, म्हणजे लाईट गेल्याचं कळत सुद्धा नाही.
खराच?
हो, उपकरणं एका क्षणाचाही विलंब न होता तात्काळ बॅकअपवर येतात. जुन्या इन्व्हर्टरमध्ये काही सेकंदांचा जो बदल जाणवतो तो इथे पूर्णपणे नाहीसा होतो.
हे सगळं ऐकायला खूपच छान वाटतंय. कामगिरीत इतका फरक आहे, दिसायला चांगलं आहे, जागा वाचवतं, पण मग या सगळ्याची किंमतही तशीच असणार. सुरुवातीच्या आणि दीर्घकालीन खर्चाचं गणित कसं आहे? कारण शेवटी बजेट हा महत्त्वाचा मुद्दा असतो.
बरोबर. खर्चाचा मुद्दा नीट समजून घेऊया. PuREPower Homeची सुरुवातीची किंमत साधारणपणे 1.1 लाख रुपये ते 4.7 लाख रुपये आहे. स्रोतांनुसार ही किंमत पारंपरिक सिस्टमपेक्षा 5 ते 10 टक्क्यांनी जास्त असू शकते, त्यामुळे सुरुवातीला हे महाग वाटू शकतं.
5 ते 10% जास्त, म्हणजे काही लोकांसाठी हा आकडा मोठा असू शकतो.
हो, पण इथेच आपण पुन्हा टोटल कॉस्ट ऑफ ओनरशिपकडे येतो. PuREPower Homeसाठी कोणताही देखभाल खर्च नाही.
म्हणजे मेंटेनन्स फ्री आहे?
हो. याउलट लेड ॲसिड बॅटरीज दर 3-5 वर्षांनी बदलाव्या लागतात. तो मोठा आणि आवर्ती खर्च इथे पूर्णपणे वाचतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्य. PuREPower Homeचं आयुष्य 10 वर्षांपेक्षा जास्त आहे, तर लेड ॲसिड बॅटरीचं आयुष्य 5 वर्षांपेक्षा जास्त नसतं.
म्हणजे दुप्पट आयुष्य.
हो, त्यामुळे दीर्घकाळात बॅटरी बदलायचा खर्च वाचल्यामुळे ही सिस्टम जास्त किफायतशीर ठरते.
पण हा 10 वर्षांचा आकडा कोणत्या परिस्थितीत गृहीत धरला आहे? म्हणजे जिथे विजेचा लपंडाव जास्त असतो तिथे बॅटरी सायकल जास्त वापरल्याने याच्या आयुष्यावर परिणाम होतो का? स्रोतांमध्ये याबद्दल काही माहिती आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. कोणतीही बॅटरी चार्ज डिस्चार्ज सायकलवर चालते आणि तिचं आयुष्य त्यावरच अवलंबून असतं. अर्थातच जास्त वापरामुळे आयुष्य कमी होऊ शकतं. पण ह्या सिस्टममध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे ह्यात वापरलेल्या लिथियम LFP battery laid ॲसिडपेक्षा कित्येक पट जास्त चार्जिंग सायकल सहन करू शकतात. आणि दुसरं, यात active nano PCM cooling system आहे, जी बॅटरीला सुरक्षित तापमानात ठेवते आणि तिचं आयुष्य वाढवते. त्यामुळे जास्त वापराच्या परिस्थितीतही ही सिस्टम पारंपरिक बॅटरीपेक्षा खूप जास्त काळ टिकते.
म्हणजे खर्च आणि आयुष्य या दोन्ही बाबतीत हे तंत्रज्ञान वेगळं ठरतंय. पण स्रोतांमध्ये याला केवळ एक बॅकअप सिस्टम न म्हणता एनर्जी हब म्हटलं आहे.
AI आणि सोलर इंटिग्रेशनसारखे शब्द वापरले आहेत. याचा अर्थ ही फक्त वीज गेल्यावर उपयोगी पडणारी वस्तू नाही का?
अजिबात नाही. आणि म्हणूनच याला पारंपरिक इन्व्हर्टरचा अपग्रेड म्हणणं चुकीचं ठरेल. ही एक वेगळीच गोष्ट आहे. ही वैशिष्ट्ये याला फक्त एक बॅकअप सिस्टम न ठेवता एक एनर्जी मॅनेजमेंट हब बनवतात.
जसं की?
पहिलं म्हणजे हे हायब्रिड SolarReady आहे. म्हणजे याला सोलार पॅनल अगदी सहजपणे जोडता येतात आणि तुम्ही सौर ऊर्जेचा वापर करू शकता.
आणि बाय डायरेक्शनल नावाचा एक वैशिष्ट्य पण दिलंय, त्याचा काय अर्थ होतो?
त्याचा सोपा अर्थ असा की ही सिस्टीम ग्रीडमधून वीज घेऊ शकते आणि आवश्यक असल्यास, म्हणजे तुमच्याकडे अतिरिक्त सौर ऊर्जा असेल तर ती ग्रीडला परत देऊ शकते.
अरे वाह!
हे वैशिष्ट्य भविष्यासाठी खूप महत्वाचं आहे, ज्यावर आपण शेवटी बोलू. याशिवाय यात स्मार्ट बिलिंगची सोय आहे.
स्मार्ट बिलिंग म्हणजे ते बिल कमी करायला मदत करतं का?
हो, अनेक शहरांमध्ये दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी विजेचे दर वेगवेगळे असतात. रात्री वीज स्वस्त असते, तर दुपारी किंवा संध्याकाळी महाग, की नाही?
हो, टाइम ऑफ डे मीटरिंग.
अगदी. ही स्मार्ट सिस्टीम जेव्हा वीज स्वस्त असते तेव्हा आपोआप बॅटरी चार्ज करते आणि जेव्हा वीज महाग असते तेव्हा ग्रीडऐवजी बॅटरीतील वीज वापरते. यामुळे थेट तुमच्या वीज बिलात बचत होते.
हे सगळं ऐकून छान वाटतंय, पण नवीन तंत्रज्ञानासोबत नेहमीच काही सुरुवातीच्या अडचणी येतात. या सिस्टीमच्या देखभालीबद्दल किंवा सर्व्हिसिंग नेटवर्कबद्दल स्रोतांमध्ये काही माहिती दिली आहे का? कारण छोट्या शहरांमध्ये एक मोठी अडचण असू शकते, जिथे जुना इन्व्हर्टर कोणताही स्थानिक इलेक्ट्रिशियन दुरुस्त करू शकतो.
ही एक अत्यंत व्यावहारिक शंका आहे. या सिस्टीमची रचना फिट अँड फॉरगेट प्रकारची असली तरी सेवेची गरज पडू शकते. स्रोतांनुसार यातील AI तंत्रज्ञान फक्त बिलिंगसाठी नाही, तर ते सिस्टीमच्या आरोग्यावरही लक्ष ठेवतं. काही समस्या येण्याची शक्यता असल्यास ते आधीच सूचना देतं.
म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्ससारखं?
हो, आणि याला दुरूनही म्हणजे कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमधूनही तपासता येतं. त्यामुळे अनेकदा तंत्रज्ञ घरी येण्याआधीच समस्या काय आहे हे कळलेलं असतं.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काढायचा झाला तर आपण असं म्हणू शकतो का की ही फक्त एक बॅटरी बदलण्यापुरती गोष्ट नाही, तर वीज वापरण्याच्या आपल्या दृष्टिकोनातलाच एक मोठा बदल आहे?
अगदी बरोबर. हा निव्वळ एक अपग्रेड नाहीये. ही जुन्या, अव्यवस्थित, मर्यादित क्षमतेच्या आणि सतत खर्च करायला लावणाऱ्या सिस्टमकडून एका स्मार्ट, शक्तिशाली, कार्यक्षम आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या सॉल्युशनकडे होणारी एक मोठी उडी आहे.
पॉवर ऑफ वन, जसं स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
बरोबर, कारण एकच उपकरण सगळ्या गरजा पूर्ण करतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे डिझेल जनरेटरची गरज आणि त्यातून होणारा खर्च आणि प्रदूषण पूर्णपणे संपुष्टात येतं.
आजच्या चर्चेचा आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण पाहिलं की PuREPowerHomeसारखं तंत्रज्ञान केवळ वीज गेल्यावर बॅकअप देण्यापुरतं मर्यादित नाही, उलट ते ऊर्जा व्यवस्थापनाचं एक स्मार्ट केंद्र बनू शकतं.
कार्यक्षमता असो, दीर्घकालीन खर्च असो किंवा वापराची सोय असो, या सर्वच बाबतीत ते पारंपरिक इन्व्हर्टरपेक्षा खूप पुढे आहे.
नक्कीच. आणि ही चर्चा ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न इथे उपस्थित होतो.
कोणता?
ज्याप्रमाणे आपले फोन स्मार्ट झाले आहे आणि आता आपली घरंही स्मार्ट होत आहेत, तिथे आपली ऊर्जेची गरजही बदलत आहे. भविष्याचा विचार करा, जेव्हा घराघरात इलेक्ट्रिक गाड्या असतील, तेव्हा अशा बाय डायरेक्शनल सिस्टम्स केवळ घरासाठीच नव्हे तर संपूर्ण एनर्जी ग्रीडसाठी किती महत्त्वाच्या ठरतील. तुमची गाडी रात्री घरातल्या बॅटरीने चार्ज होईल आणि दिवसा ऑफिसमध्ये तीच गाडी तिथल्या बिल्डिंगला वीज पुरवू शकेल. आपली घरं आणि गाड्या केवळ ऊर्जेचा वापर करणाऱ्या न राहता ती ऊर्जा साठवणारी आणि गरज पडल्यास ग्रीडला पुरवणारी छोटी छोटी केंद्र बनू शकतील का? तंत्रज्ञान त्या दिशेनेच जात आहे.